नमस्कार मित्रांनो, आज आपण कुलदेवी आणि कुलाचार काय असतो ते जाणून घेऊया. पहा, कुलदेवी म्हणजे काय, जी आपल्या कुळाचं रक्षण करते. विशेष करून महाराष्ट्रामध्ये पहा, तुळजापूरची भवानी माता, कोल्हापूरची महालक्ष्मी, सप्तशृंगी देवी आणि माहूरची रेणुका माता, ह्या चारपैकीच आपल्या कुळाची कोणती तरी एक कुलदेवी असते. पहा, तर कुळाची कुलदेवीचा आपण मानपान हा केलाच पाहिजे. वर्षातून एकदा तुम्ही कुलदेवीला जाऊन आलंच पाहिजे. त्याच्यानंतर मंगळवारी म्हणा नाही तर शुक्रवारी म्हणा कुलदेवीला तुम्ही नैवेद्य दाखवू शकता, नाही तर नवरात्रामध्ये कुलदेवीची मनोभावे सेवा तुम्ही करू शकता. कुलदेवीची जितकी तुम्ही सेवा करताल तेवढे तुमच्या घरामध्ये सुख आणि शांती राहील. जर कुलदेवी आपल्यावरती प्रसन्न नसेल तर त्याचे लक्षणं म्हणजे काय, मुलाबाळांचे लग्न न होणं, घरामध्ये सतत वादविवाद होणं, नवरा बायकोमध्ये भांडणं मांडणं होणं, नाही तर घरामध्ये नाही तर एखाद्या तोंडावरशी आलेला घास माणसाच्या आयुष्यातून निघून जातो. पहा, खूप प्रॉब्लेम आणि अडचणी तुम्हाला त्याच्यामुळे फेस करावे लागतील. आणि कुलदेवी जर माहीत नसेल तर आपल्या घरच्यांना विचारा, आपल्या आईवडिलांच्या म्हणजे आईवडिलांना नसेल माहीत तर पंजोबाला विचारा, आजोबाला विचारा, कुणी ना कुणी तुमच्या घरातील जे आजूबाजूचे लोक आहेत तुमच्या समाजातील ते तुम्हाला सांगतील की बाबा आपलं कुलदेवी कोणती आहे. कुलदेवीची जितक्या लवकर तुम्ही मनोभावे सेवा करताल त्या तितक्या लवकर तुमच्या घरातील अडचणी सर्व सॉल्व्ह होऊन जातील. बाकीचे कोणतेच उपाय करण्याची गरज नाही. जितकं तुम्ही कुलदेवीचं करताल तेवढ्या तुमच्या अडचणी लवकर लवकर सॉल्व्ह होतील, कारण ती तुमची रक्षण करणार कुळाची देवता आहे. पहा, ठीक आहे.